Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. संगमनेर शहरातील अकोले बायपास रोडलगत विठ्ठल मंदिरासमोर राजवी कॉस्मेटिक्स आणि आरती ब्युटी सलून या दोन दालनाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडलाय. यावेळी राजवी कॉस्मेटिक या दालनाचं उद्घाटन राजवी आणि ओम तुषार शिंदे यांच्या हस्ते झालं, तर आरती ब्युटी सलून या दालनाचं उद्घाटन विराज गणेश परबत याच्या हस्ते झालं. यावेळी अमृत ॲक्वाचे संचालक तुषार मारुती शिंदे यांचा परिवार आणि गणेश परबत यांच्या परिवारासह नातेवाईक मोठ्या संख्येनं हजर होते. ही दोनही दालनं इथं शेजारीच असल्यामुळं महिला आणि मुलींना विविध कंपन्यांची सौंदर्य प्रसाधनं आणि कॉस्मेटिक खरेदी करण्यासाठी इतरत्र कुठेही जावं लागणार नाही. तसेच ब्युटिशियन जवळ असल्यामुळं केशरचना आणि मेकअप त्याच ठिकाणी उपलब्ध आहे. याविषयी निलेश परबत आणि तुषार शिंदे यांनी माहिती दिली आहे.
राजवीज कॉस्मेटिकचं हे भव्यदिव्य असं दालन आणि याबरोबरच आरती ब्युटी सलूनचं उद्घाटन होतंय. संगमनेर हे जितकं मोठं आहे तितकंच या संगमनेरमध्ये ब्युटी इंडस्ट्री सुद्धा तितकीच तेजीत आहे आणि अलीकडच्या काळामध्ये सौंदर्य प्रसाधन असो किंवा ब्युटी पार्लरचे वेगवेगळे दालनं असो, या सगळ्याच्या माध्यमातून सण उत्सव असो किंवा कार्यक्रम असो, या सगळ्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे सौंदर्य हा आहे. असं काही नाही की महिलाच फक्त सौंदर्याकडे बघतात, पुरुषांचं किंवा महिलांचं दोघांचंही हे फार महत्त्वाचं आज गोष्ट आहे. आणि अशा या काळाची गरज ओळखता संगमनेरमध्ये जितक्या झपाट्याने मंगल कार्यालय आहेत, जितक्या जोरदार इव्हेंट्स होतात, जितकी सगळी ब्युटी इंडस्ट्रीची गरज आहे, ही सगळी गरज ओळखून संगमनेरमध्ये तुरळक ठिकाणी हे कॉस्मेटिक मिळायचं. अशा या राजवीज कॉस्मेटिकमध्ये महाराष्ट्रातील, भारतातील, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या जेवढ्या नामांकित ब्युटी इंडस्ट्रीच्या कंपनी आहेत, या सगळ्या कंपनींचं साहित्य एकाच छताखाली मिळण्यासाठीचं हे भव्यदिव्य असं राजवीज कॉस्मेटिक आज संगमनेरकरांच्या सेवेत सौ सारिका तुषार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू होत आहे. आणि याबरोबरच आरतीज ब्युटी सलूनचं सुद्धा उद्घाटन होतंय. संगमनेरमध्ये खूप सगळे ब्युटी पार्लर्स असतील किंवा ब्युटी सलून असतील, स्पा असतील, या सगळ्यांना आणखी नव्याने एक भर यामध्ये पडतीये आणि महिलांच्या या उद्योजक क्षेत्राला पुढे नेताना ब्युटी पार्लरमध्ये खूप सगळ्या महिला आज काम करतायत, त्या सुद्धा असून कमी या इंडस्ट्रीमध्ये आहे आणि म्हणून आरतीज ब्युटी सलून सुद्धा महिलांच्या या सगळ्या वेगवेगळ्या मेकअप्स असो, हेअरचे वेगवेगळे प्रकार असो, या सगळ्यामध्ये काम करणार आहे. आणि म्हणून आजपासून संगमनेरकरांच्या सेवेत हे दालन सुरू होतंय. सर्व संगमनेरकरांना आवाहन करतो की निश्चितपणे आपण या राजवीज कॉस्मेटिकमध्ये येऊन या नामांकित कंपन्यांचं ब्रँडेड असं सौंदर्य प्रसाधने खरेदी करावे आणि एक वेळेला आरतीज ब्युटी सलूनला सुद्धा भेट देऊन आपल्या सेवेची संधी द्यावी असं सर्व संगमनेरकरांना आवाहन करतो.
मान्यवरांचे शिंदे परिवाराच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो. आज राजवी कॉस्मेटिक इमिटेशन ज्वेलरी या नव्याने दालन सुरू केलं आहे, तरी सर्वांनी भरभरून प्रतिसाद द्यावा.
या कार्यक्रमासाठी शिंदे आणि परबत परिवारातील नातेवाईक, मित्रपरिवार, विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.